मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे ऑल टाईम हायवर क्लोज झालेलं आपल्याला पाहायला मिळते. BSE Sensex 622 अंकानं प्लस आहे. निफ्टी 50 186 अंकानं प्लस आहे. दोन्हीही पाहिलं तर 80,500 वर BSE Sensex close झालेला आहे आणि निफ्टी 50 24,500च्या वर क्लोज झालेला पाहायला मिळते. निफ्टी बँक 8 अंकानं प्लस आहे आणि निफ्टी मिड कॅप 100 25 अंकानं प्लस असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेन्सेक्स, निफ्टी, TCSच्या विक्रमी बंदच्या निकालांनी बाजार उत्साहाने भरला. देशातील सर्वात मोठी IT company TCSने पहिल्या तिमाहीत अपेक्षेपेक्षा चांगले निकाल सादर केले. कंपनीच्या डॉलर महसुलात 2.7%ची वाढ दिसून आली. कंपनीचा नफा, उत्पन्न आणि मार्जिनही अपेक्षेपेक्षा चांगले होते. त्रैमासिक आधारावर सर्व व्हर्टिकलमध्ये मजबूत वाढ दिसून आली. सेन्सेक्स 622 अंकानं वाढला आणि निफ्टीने इंट्राडेमध्ये विक्रमी उच्चांक गाठला. गुंतवणूकदारावर 1.13 लाख कोटीचा पाऊस पडला. सेन्सेक्स, निफ्टी रेकॉर्ड उच्च. आज शेअर बाजारात जोरदार वाढ झाली. IT आणि मीडिया शेअर्सच्या आधारावर गुंतवणूकदारांनी भरपूर पैसा कमावला. इक्विटी बेंचमार्क निर्देशांकाबद्दल बोलायचे झाल्यास सेन्सेक्स इंट्राडे 80,900च्या जवळ पोहोचला होता आणि निफ्टी देखील 24,600च्या जवळ पोहोचला होता. मात्र प्रॉफिट बुकिंगमुळे विक्री झाल्याने दिवसाच्या शेवटच्या तासात किंचित नरमाई दिसून आली. मित्रांनो, आज IT share भरपूर वाढलेले आहेत. तुमच्याकडे जर IT share जास्त असतील तर आज तुमचाही पोर्टफोलिओ चांगला प्लस झालेला असेल. भरपूर याचा अर्थ असा की IT क्षेत्रातल्या वेगवेगळ्या 10-12 कंपन्या नाही, तर एकाच कंपनीचे भरपूर शेअर तुमच्याकडे जर असतील, म्हणजे जास्त एका शेअरमध्ये गुंतवणूक असेल, तर तुमचा पोर्टफोलिओ हा चांगला प्लस झालेला असेल. केसॉल वाढलेला आहे बघा 7.93%, सिग्मा 4.10%, कोफोर्ज वाढला आहे 7.44%, DCI वाढला आहे 4.99, म्हणजे अपर सर्किट आहे. KPIT take 9.10% वाढलेला आहे. DRS system 4.96, यालाही अपर सर्किट होतं. सॅकसॉफ्ट 3.54% वाढला. बिर्ला सॉफ्ट वाढला आहे 5.20%. नोकरी 3.74, LTIM 3.5%, happiest mind आज वाढला 2.14%. टाटा टेकही 1.81% वाढलेला आहे. LTTS 1.78% वाढला आहे. रेट गेन 1.63% वाढलेला आहे आणि पर्सिस्टन्स 4% वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. अजूनही असतील, पण सगळे सांगत बसण्यापेक्षा तुम्ही पाहिले असतील कोणते वाढले आणि कोणते नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन कंपन्याची चर्चा करणार आहोत. दोन्ही कंपन्या नंबर 1 कंपन्या आहेत, म्हणजे उत्पादनामध्ये ह्या भारतातील आणि एक जगातील अशी नंबर 1 कंपन्या ह्या दोन्ही आहेत. ह्या दोन्ही कंपन्या आता सपोर्टवर येत आहेत. ह्या दोन्ही कंपन्याची चर्चा आपण फार पूर्वी केली होती, संधी देत नव्हत्या गुंतवणुकीची, पण आता ह्या सपोर्टवर येत आहेत म्हणून याचा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. India's number 1 structural steel tube company आहे ही आणि हिचा मार्केट शेअर जर पाहिला तर आपल्या भारतातील 55% मार्केट शेअर ह्या एकट्या कंपनीकडे आहे. 3.6 मेट्रिक टन कॅपॅसिटी आहे. 11 प्लॅन्ट ह्या कंपनीचे आहेत. 800 प्लस डिस्ट्रीब्युटर आहेत आणि 2587 एम्प्लॉई आहेत. 16 रजिस्टर्ड प्रोडक्ट आहेत ह्या कंपनीचे आणि 75 रजिस्टर्ड ट्रेडमार्क असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या कंपनीचं नाव आहे APL Apollo tubes आणि India's largest structural steel tube and pipes manufacturer company. तर ही कंपनी, हिचे जे प्रोडक्ट आहेत ते इन्फ्रामध्ये वापरले जातील, पूल असतील, घरबांधकाम असतील किंवा इतर कोणतेही, तर त्याच्यामध्ये हे वापरले जातील. सोलर बसवायचा असेल तरी हिचा पाईप वापरला जाईल. तर जेव्हा भारत सरकार प्रत्येक घरावर सोलर बसवणार आहे तर अशा मोठ्या कंपनीला ऑर्डर देईल. भारत सरकार जेव्हा घर बांधकाम करणार आहे तर अशा मोठ्या कंपनीला ऑर्डर देईल. तर ह्या कंपनीचा फायदा होऊ शकतो, कारण हिचं मार्केट शेअर भारतामध्ये 55% आहे. त्यामुळे ही कंपनी फार चांगली आहे. जर ही कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असेल तर आपल्याला ही चांगला पैसा बनवून देऊ शकते. APL अपोलोबद्दल जर पाहायचं झालं तर वार्षिक 3.6 दशलक्ष टन उत्पादन करण्याची क्षमता असलेली APL Apollo tubes limited ही भारतातील स्ट्रक्चरल स्टील ट्यूब्सची सर्वात मोठी उत्पादक आहे. म्हणजे भारतामधली ही सगळ्यात एकच अशी कंपनी आहे की ही सगळ्यात जास्त उत्पादन करते. आमच्याकडे देशभरातील 29 शहरामध्ये गोदामे आणि शाखा कार्यालय, विस्तारित वितरण नेटवर्क आहे, जे देशांतर्गत तसेच जगभरातील 20 देशांना ही कंपनी आपला माल पुरवते. त्यामुळं ह्या कंपनीबद्दल विचार करायला हरकत नाही. हिचे प्रोडक्ट तिथं बघू शकता, प्रोडक्ट काय आहे तर. त्याच्यानंतर largest manufacturer of structural steel tube, innovative and exclusive product range, premium brand portfolio, cutting edge आणि फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी आहे, लार्जेस्ट स्केल आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे, कॉम्पिटेटिव्ह कॉस्ट ॲडव्हान्टेज आहे. डिटेल बघू या कंपनीबद्दल. APL Apollo tube 1540वर ट्रेड करत आहे. आज 0.77% ही मायनस झालेली आपण बघू शकतो.
मार्केट कॅप 42,000 करोडचा आहे. 58चा PE आणि ROC 25.3, ROE 22.2 आणि फेस व्हॅल्यू 2ची असलेली आपल्याला पाहायला मिळते. EPS जर पाहिले तर कंटिन्यू EPS इथूनही पाहिले तर कंटिन्यू हे वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिड इन पीच्या कंपनी वर ट्रेड करत आहे जरूर, पण हिचे जर प्रॉफिट आता जर असे वाढले तर पुन्हा PE हा खाली येऊ शकतो. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. मीडियन पी जो आहे 25.8चा आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे सेल्स इथं बघा, 2008 करोडचे सेल्स 18,000पर्यंत आलेत. म्हणजे जवळपास कंपनीनं सेल्स हे 11 वर्षात 9 पट केलेले आहेत. म्हणजे कंपनी ही चांगले सेल्स आपले म्हणजे 9 पट, 11 वर्षात 9 पट करणं म्हणजे कितीतरी जास्त प्रमाणात हिनं सेल्स हे वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट 69 करोडचं नेट प्रॉफिट बघू शकता, 732 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणजे हे 10 पटपेक्षा जास्त आहे. 11 वर्षात कंपनीनं प्रॉफिट 10 पटपेक्षा जास्त बनवलं आहे, तर शेअरही त्याच पटीत चालत असतो. त्यामुळे ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला पटीत पैसा बनवून देऊ शकते. फक्त सपोर्टवर आलं तर ह्या कंपनीत गुंतवणूक करू शकता. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला 10 वर्षात 48%, 5 वर्षात 58%, 3 वर्षात 28 व चालू वर्षामध्ये 15 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. जर 10 वर्षात 58 टक्क्याचा CAGR बनवला तर 1 लाखाचे ही कंपनी 1 कोटी रुपये करू शकते आणि त्या दिशेनं ह्या कंपनीची वाटचाल चालू आहे. 5 वर्षात 58 झालेला आहे. 10 वर्षाचा कदाचित ही कंपनी 58चा CAGR करू शकते. बॅलन्स शीट बघा, रिझर्व जे आहे ते 3549 करोडचं आहे. कर्ज जर पाहिलं तर 1144 करोडचं कर्ज आहे. तर कर्ज ह्या कंपनीवर जास्त नाही. वरून डिस्काउंट पाहिलं तर 14 टक्क्याचा डिस्काउंट आहे. अजून थोडी कंपनी खाली आली तर 20 टक्क्याच्या आसपास डिस्काउंट होईल. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. कंपनी सपोर्टवर येत आहे. वारंवार सपोर्ट घेतलेला इथं बघू शकता तुम्ही आणि कंपनी सपोर्टवर येत आहे. 1500चा कंपनी सपोर्ट आहे. 1540वर कंपनी ट्रेड करत आहे. थोडीशी खाली आली तर 1480-70च्या आसपासही दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. ह्या दोन्ही सपोर्टवर तुम्ही लक्ष ठेवा. पुढची कंपनी आहे अग्रगण्य जागतिक ऑटो घटक आणि प्रणाली उत्पादक, म्हणजे ऑटो क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. त्या कंपनीचं नाव आहे युनो मिंडा.
युनो मिंडा ही मालिका ऑटोमोटिव्ह सोल्युशन्स आणि OEMSला टियर 1 म्हणून पुरवठा करणारी एक आघाडीची जागतिक उत्पादक आहे. जगामधली ही आघाडीची कंपनी आहे. आम्ही आमच्या नाविन्यपूर्ण उत्पादनासह 6 दशकाहून अधिक काळ ऑटोमोटिव्ह उद्योग पुरवठा साखळीत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कंपनी 1958मध्ये स्थापन झालेली आहे. आम्ही automotive switching system, automotive lighting system, automotive ध्वनिक प्रणाली, ऑटोमोटिव्ह सीटिंग सिस्टीम आणि अलॉय व्हीलच्या आघाडीच्या उत्पादकापैकी एक आहोत. म्हणजे तुमची कार असो, थ्री व्हीलर असो, फोर व्हीलर असो, जड वाहन, अवजड वाहनं असो, कोणतेही असो, त्याच्यासाठी ही स्विचिंग सिस्टीम, लायटिंग सिस्टीम, ध्वनी प्रणाली म्हणजे हॉर्न जे असतो त्याच्यामधली ही काम करते आणि सिटिंग सिस्टीम आणि अलॉय व्हीलमध्ये सुद्धा काम करते. होंडाची गाडी चालो का TVSची चालो का कोणाचीही गाडी चालो, ही कंपनी ज्याची गाडी चालल त्याला माल पुरवते. म्हणजे हिला कधीही नुकसान नाही, तोट्यात जात नाही. म्हणजे कंटिन्यू ह्या कंपनीला मागणी राहणार आहे. ह्या कंपनीचं जर पाहिलं तर 130 बिलियन ग्रुप टर्नओव्हर आहे या कंपनीचा. 22-23मध्ये, वर्ष 22-23मध्ये 130 बिलियनचा टर्नओव्हर आहे या कंपनीचा आणि 29,600 एम्प्लॉयची स्ट्रेंथ आहे या कंपनीकडे. 73 प्लस प्लॅन्ट्स जागतिक आहेत. जगामध्ये ह्या कंपनीचे 73पेक्षा जास्त प्लॅन्ट आहेत आणि 26 डायव्हर्सिफाईड प्रोडक्ट्स लाईन असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर पाहिलं तर 65 वर्षापेक्षा जास्त ह्या कंपनीला ह्या क्षेत्रातला अनुभव आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. इथं तुम्ही प्रोडक्ट बघू शकता. कोणताही कार असो, त्याच्यानंतर रिक्षा असो किंवा काही असो, तर ह्या कंपनीचे प्रोडक्ट त्याला लागलेले असतात. सगळे जवळपास ह्या कंपनीचे ग्राहक आहेत. डिटेल बघू आता. युनो मिंडा 1020वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज -3.38% ही मायनस झालेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप 58,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 68चा आहे. ROC 20 आहे. ROE 18.9 आहे. फेस व्हॅल्यू 2 आहे. 32.7ची प्रॉफिट ग्रोथ आणि 68ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेत आणि मीडियन पीच्या थोडंसं वर कंपनी इथं ट्रेड करत आहे. मीडियन पी 53.9, जवळपास 54चा आहे आणि त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी आपल्याला इथून इथपर्यंत स्वस्त मिळत आहे. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. कंपनी पैसा बनवू शकते. हिचे सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे सेल्स आहेत.
1340 करोड, तर 14,031 करोडचे सेल्स कंपनीनं केले आहेत. म्हणजे सेल्स हे 11 वर्षामध्ये जवळपास 11 पट ह्या कंपनी, 1340चे 14,000 करोड म्हणजे 11 पट कंपनीनं जवळपास 10-11 पट सेल्स केलेले आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 28 करोडचं नेट प्रॉफिट हे 925 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट किती पट वाढलं तुम्ही हे बघू शकता. ह्या 11 वर्षामध्ये किती पटीमध्ये हे प्रॉफिट वाढलं, त्यामुळे शेअरही हा तेवढ्याच पटीमध्ये चालतो. ह्या दोन्ही कंपन्या हे सपोर्टवर आल्या तर डोळे झाकून आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला हरकत नाही. ह्या पैसा बनवणाऱ्या टाकसाळीसारख्या कंपन्या आहेत. ह्या कंपन्या निश्चित आपला पोर्टफोलिओ पुढं घेऊन जाऊ शकतात. इथं बघा, प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ डबल डिजिट चांगली आहे. अशा कंपन्यातच गुंतवणूक करायची ज्याची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सेल्स ग्रोथ चांगली आहे. त्या कंपन्या आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात. मागच्या 10-12 वर्षामध्ये कंपनीनं जर प्रॉफिट किंवा सेल्स डबल जर केलं नसेल तर आपला पैसा कुठं वाढवणार आहे? तर आपला पैसा अशा ठिकाणी गुंतवून जर टाकला तर एक तर आपल्याकडे कमी पैसे आहेत आणि ते चुकीच्या ठिकाणी गुंतले तर आपला पैसा वाढणार नाही. तर अशा कंपनीत पैसा लावा ज्या कंपनीमध्ये सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ हे झपाट्यानं वाढत आहेत. त्या कंपनी जर पैसा लावला तर आपलाही पैसा त्याच झपाट्यानं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतंय. 10 वर्षाचा CAGR बघा 57%चा, म्हणजे ह्या कंपनीनं 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी रुपये केलेले आहेत. तर अशी ही कंपनी करोडपती बनवणारी कंपनी आहे. 5 वर्षामध्ये ह्या कंपनीनं 47%चा CAGR दिला आहे. 3 वर्षामध्ये 44%चा आणि चालू वर्षामध्ये 80%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आपल्याला इथं पाहायला मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या कंपनीमध्ये सगळ्या आपल्याला चांगल्या पाहायला मिळत आहेत. रिझर्व बघितलं, रिझर्व बघू शकता 4828 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 1700 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. युनो मिंडा ही वरून आपल्याला 11.8 जवळपास 12%चा डिस्काउंट आपल्याला वरून मिळत आहे. अजून थोडी खाली आली तर सपोर्टवर खरेदी केली तर 15%च्या पुढं ही कंपनी आपल्याला मिळू शकते. इथं बघू शकता हा विकली चार्ट आहे. इथं तुम्ही बघा हा विकली चार्ट आहे आणि आपण इथं जेव्हा तिनं ब्रेकआउट झालं त्यावेळेसही चर्चा केली, इथं सपोर्टवर आलं होतं त्यावेळेसही चर्चा केली, तिथून कंपनी आत बरीच वर आली. ते आपण जवळपास 620-30च्या दरम्यान चर्चा केली होती. कंपनी 1200ला टच करून आलेली आहे. म्हणजे जवळपास कंपनीनं पैसा डबल करून खाली आलेली आहे. 1020वर ही कंपनी ट्रेड करत आहे. मोठा चार्ट डेलीमध्ये करून दाखवतो. इथं बघा डेली चार्ट केलेला आहे. इथं जर पाहिलं तर हा 1000चा पहिला सपोर्ट ही कंपनी घेऊ शकते, 1020वर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट जो आहे हा तो 950चा आहे. तर ह्या दोन्ही सपोर्टवर ध्यान ठेवा आणि 950पेक्षा जर खाली मिळत असेल तर ही सोन्याहून पिवळी गोष्ट आहे. ही कंपनी आपला पैसा बनवून देणारच असे आकडे दाखवत आहेत आणि जागतिक गरजही तुम्ही बघू शकता. कोणतीही कंपनी चालली नाही चालली तर हिचे पार्ट आपल्याला ती कंपनी घेणारच जी चालणार आहे. तर ह्या कंपनीचं प्रोडक्ट हे विकणारच आहे. त्यामुळे ह्या कंपनीला टेन्शन नाही आणि अशीच कंपनी आपलाही पैसा बनवून देऊ शकते. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा आणि ह्याच्यामध्ये गुंतवणूक सपोर्टवर आली तर करू शकता. तुमच्या वॉचलिस्टमध्ये ह्या दोन्ही कंपन्या ठेवू शकता. ह्या दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी आणि विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. कंपन्या चांगल्या आहेत, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात, पण निर्णय हा शेवटी तुमचा असला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.